रशिया दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावारोव्ह यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. जगामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर देशांमधले जे महत्त्वाचे नातेसंबंध आहेत, त्यात भारत आणि रशियाची मैत्री सर्वाधिक स्थिर आणि जवळची म्हणता येईल, असं जयशंकर यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत विविध विषयांवर अत्यंत सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. राजकीय तसंच द्विपक्षीय संबंधांची चर्चा झाली. या सर्व चर्चेला बदलत्या भूराजकीय परिस्थितीचा आणि जागतिक आर्थिक धोरणांचाही संदर्भ होता, असं जयशंकर म्हणाले. दोन्ही देशांमधलं शाश्वत ऊर्जा सहकार्य व्यापार आणि गुंतवणुकीच्या माध्यमातून दृढ होत आहे. हा व्यापार अधिक वाढवण्याची कटिबद्धता जयशंकर यांनी व्यक्त केली. कृषी, औषध निर्माण आणि वस्त्रोद्योग क्षेत्रात भारताची रशियात होणारी निर्यात वाढवण्याचं त्यांनी जाहीर केलं. युक्रेन संदर्भातल्या चर्चेबद्दल भारतानं संवाद आणि शांततेची भूमिका पुन्हा स्पष्ट केली. त्याशिवाय दहशतवादाचा मुद्द्यावरही चर्चा झाल्याचं ते म्हणाले. सध्याच्या बहुध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्थेत भारत रशिया सभासद असलेल्या जी ट्वेंटी, ब्रिक्स आणि एस सी ओ सारख्या संघटनांची भूमिका महत्त्वाची असल्याचं लावारोव्ह यावेळी म्हणाले.